पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक दोन, ओवी क्रमांक एकशे शहात्तर. तैसिया योगेश्वरांच्या मते मिळविन सवे एकवटती, परी जे विचारून पुनरावृत्ती भजतीची ना. देही नित्यमद्योऽयं देहे सर्वस्व भारत, तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. जे सर्वत्र सर्वे देही जया करिता आहे घातू नाही, ते विश्वात्मक तू पाहे चैतन्य एक. जयाचिने स्वभावे हे होत जात आगवे, तरी सांग काय शोचावे येतत्वा. एरवी तरी पार्था तुझ का नेनो न मने चित्ता, परी डाळे सोचिता भोवती परी. स्वधर्ममपि चावेक्ष न विकम्पितुमर्हसि, धर्म्यादियुद्राच्योऽयं तक्षक्षत्रियस्य न विद्यते. तू अजूनी का न विचारिसी, का हे चिंतितू आहासी, स्वधर्मी तो विसरलासी तरावे जेणे. या करवा भलते झाले अथवा तुझची काही पातले, की युगाची हे बुडाले जरी येथ, तरी स्वधर्म एकू आहे तो सर्वथा त्याजी नोहे. मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे. अर्जुना तुझे चित्त जरी झाले द्रवीभूत, तरी हे अनुसूचित संग्राम समये. अगा गोक्षीर जरी झाले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसेने विष होये सुदले नवज्वरी देता. तैसी आणि आन करिता नाशू होईल हिता, म्हणून तू आता सावध होये. वायांची व्याकुळ काये आपला निजधर्म पाहे, जो आचरिता बाजू नाही कवने काळे. जैसे मार्गाची चालता अपवन पवे सर्वथा, काधी पाधारे वर्तता नाडळीजे. तयापरी पार्था स्वधर्मे राहटता, सकळ काम पूर्णता सहजे होये. म्हणून या लागी पाही तुम्हा क्षेत्रे अनेक काही, संग्राम वाचून नाही उचित जाणे. निष्कपटा होवावे उसेना घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारापमावृतं, सुखिन क्षत्रियः पार्थ लभते युद्धमीदृशम्. अर्जुना झुंज देखे आताचे, हे हो का जे दैवत तुमचे, के निदान सकळ धर्माचे प्रगटलेसे. हा संग्राम काय म्हणिपे, की स्वर्गुची येणे रूपे, मूर्त का प्रतापे उदो केला.
ना तरी गुणाचे पती करे आरती पडी भरे हे किती स्वयंवरे आली तुझ. क्षेत्रे बहुत पुण्य कीजे तै झुंज ऐसे लाहिजे जसे मार्ग जात आढळीजे चिंतामणी. ना तरी जांभया पसरे मुख ते तव जटे पडे पियुख तैसा संग्राम देख पातलासे. अथ चेत्त्वमिमं धर्मं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मकीर्तिश्च हित्वा पापमवाप्स्यसि. आता हा ऐसा अवेरीजे मग नातिले शोचू बैसीजे तरी आपण आ आना होईजे आपण पिया. पूर्वजांचे जोडले आपणाची होय धाडिले जरी आजी शास्त्र सांडिले रणिये. अस्ति कीर्ती जाईल जगाचे अभिशापू देईल आणि गवसी पावसील महादोष. जैसी भातारे न वनिता उपती पावे सर्वता तशी दशा जीविता स्वधर्मे विना. ना ते रणी शव सांडिजे ते चौमेरे गिदी विदारिजे तसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते वयां संभावितश्चाकीर्तिर्मरणादरितिरिच्यते. म्हणून स्वधर्म हा सांडिसील पापावर पडा होशील आणि अपेक्षा ते नवचल कल्पंतावरी. जाणतेने तमचे जियावे तव अपकीर्ती अंगान पवे आणि सांगपाके विनिगावे येतोनिया. तो निर्मत्सर यदयता येथून निगतील किर मागवता परी ते गती समजता न म्हणेल या. हे चौकडे वेढीतील बाणवरी घेतील तेच पार्था न सुटीजेल कृपाळूपणे. ऐसेने प्राण संकटे जरी पाय पा निघणे घटे तरी ते जे आले ओखटे मरणाहोणे. भयाद्रणादुपरतं मंसनन्ते त्वां महारथः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. तू आणि काही एक न विचारिसी हे संभ्रमे झुंजो आलासी आणि सकनपणे निघालासी मागुता जरी तरी तुझे ते अर्जुना यावर या दुर्जना का प्रतया येईल मना सांगे मज. अवाच्यवादांश बहून वदिष्यन्ति तवाहितः निदन्तस्वसामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम. हे म्हणती गेला रे गेला अर्जुनामा बिहाला हा सांग बोलू उरला निका काये. लोक सायासे करुणी बहुते का मिचिते आपुली जीविते परिवडते किरीते धनुधरा ते तुझ अनायासे अनकळे जोडिले असे. अद्वितीय जसे गगन आहे तशी कीर्ती निस्सीम तुझ्या ठाय निरुपम तुझे गुण उत्तम तिही लोके. दिगंतीचे भूपती बाट होणे वाखणीती जे केल्या दचकती कृताधिक. ऐसा महिमा घनवट गंगा जशी चोकट जया देखी जगी सुबट वाट झाली.
ते पौरुष तुझे अद्भुत ऐकून हे समस्त झाले अति विरक्त जीवितेसी. जैसा सिंहाच्या हंका युगांतु होय मदमुखा तैसा कौरवा शेखा दाखवू तुझा. जसे परतवर्जाते ना तरी सर्प गरुडाते तसे तू हेतू तू ते मानती सदा. ते घातपण जाईल मग हिना वो अंगा येईल. जरी मागुता निघसील न झुंज तुची. आणि हे पळता पळवून देते दुर्न्या उकळा करीती न गणित कुटी बोलती ऐकता तुझ. मग ते वेळी हे फुटावे आता लाठे पण का न झुंजावे. हे जिंतले तरी भोगावे महितळ. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महिं. तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. ना तैर्येथ झुंजा विचले जीवित तरी स्वर्ग सुख न कळीत पावसील. म्हणून ये गोठे विचारू न करी किरीटे. आता धनुष घेऊन उठे झुंजे वेगे. देखे सुधर्मा आचरता दोषू नाशे असता. तूच भ्रांती हे कवन चित्ता येत पातकाची. सांगे प्लेवीची काय बुडीजे का मार्गी जाता डळीजे. परिविपाये चालून निजे तरी तेही घडे. अमरे तरी मरिजे जरी विखेसी सेविजे. तैसा स्वधर्मी दोषू पाविजे हेतुकपणे. म्हणून या पार्था हेतू सांडून सर्वता तू क्षात्रवती झुंजता पाप नाही. सुखदुःखे समे कृता लाभालाभौ जया जयौ. ततो युद्धाय युजस्व नैवं पापं वाप्स्यसि. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आद्य क्रमांक दोन ओवी क्रमांक एकशे शहात्तर ते ओवी क्रमांक दोनशे पंचवीस पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.